Say loudly. जय जिनेंद्र. मी सौ अश्विनी दैवत वाघमोडे, अ, सहशिक्षिका, Ratnatraya English medium school, Mandve. आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री अनंतलाल दोशी दादा, आपले संस्थेचे सचिव अ, प्रमोद भैया दोशी सर आणि मार्गदर्शक वीरकुमार भैया यांच्या अ, प्रेरणेतून गेली चौदा वर्ष आपण आपल्या स्कूलमध्ये दशलक्षण पर्व साजरे करत आहोत. यावर्षीसुद्धा आपण हे व- दशलक्षण पर्व साजरे करतोय. गेले सात दिवस आपण आपल्या स्कूलमध्ये अ, सात धर्मांबद्दल माहिती पाहिली आणि आज अ, आठवा दिवस आहे. आजचा धर्म आहे उत्तम त्याग. तर त्याग म्हणजे काय, त्यागाचा अर्थ काय? तर त्याग म्हणजे स्वतःच्या वस्तूंचा किंवा भावनांचा मोह सोडून देणे आणि हे विशेषतः जैन धर्मात उत्तम त्याग धर्माच्या रूपात महत्त्वाचे मानले जाते. यात वस्तूंचा त्याग करणे आणि त्यागासोबतच सम्यक दर्शन म्हणजेच बरोबर दृष्टी असणे महत्त्वाचे आहे. याचा अर्थ माझे या भावण्यात भावनेचा त्याग करणे आणि योग्य व्यक्तींना दान करणे या गोष्टींचा त्यात समावेश होतो. त्याग धर्माचा अर्थ किंवा महत्त्व असा आहे की मोह सोडणे. त्याग म्हणजे मोह सोडणे. त्याग म्हणजे आपल्या ताब्यात असलेल्या वस्तूंवरची आसक्ती सोडणे, तसेच रागासारख्या नकारात्मक भावनांचा त्याग करणे होय. जैन धर्मात उत्तम त्याग हा दशलक्षणांपैकी एक महत्त्वाचा धर्म मानला जातो. यात जीवनातील मोहांना त्यागून सम्यक दर्शन व आवश्यक दान करणे समाविष्ट आहे. आता दान आणि त्याग यातील फरक असा आहे की त्याग म्हणजे वस्तूचे मालकी हक्क सोडणे, तर दान हे त्या वस्तूचा दुसऱ्यांना उपयोग होण्यासाठी देणे आहे. मानसिक आणि बौद्धिक त्याग असे दोन प्रकार आहेत. त्यामध्ये यामध्ये केवळ भौतिक वस्तूंवरचा मोह सोडणे नाही, तर राग, द्वेष, मान, माया यासारख्या मानसिक विकारांचा त्याग करणे हेही समाविष्ट आहे. ते जर आपण त्याग आपल्यामध्ये त्याग धर्म असेल तर त्याच्या त्याचे आपल्यासाठी काही फायदेसुद्धा आहेत. ते म्हणजे त्यागधर्माचे पालन केल्याने अवगुणांचा नाश होतो, व्यक्तीची ख्याती पसरते आणि भोगभूमीतील सुख मिळते असे मानले जाते. आता त्याग म्हणजे नुसता वस्तूंचा त्याग करणे असा नाही, तर आपली मालप मालमत्ता, धन यांचा मोह सोडून देणे. आणि आध्यात्मिक त्याग म्हणजे अहंकार आणि विकारांचा त्याग करणे. तर त्याग धर्म तुम्हाला अजून चांगल्या रीतीने समजण्यासाठी मी तुम्हाला एक छानशी गोष्ट सांगते, सगळ्यांनी व्यवस्थित ऐकायची आहे.
तर एक गुरु आणि शिष्य असतात. ते गुरु आणि शिष्य गावोगावी जाऊन धर्मज्ञान देण्याचं काम करत असतात. असेच फिरत फिरत ते एका गावामध्ये पोहोचतात आणि तिथं ते धर्मदान देण्याचं कार्य करत असतात. असेच दिवसामागून दिवे दिवस जात असतात, ते ज्ञान देत असतात. गावातील लोक तिथे येऊन ते ज्ञान घेत असतात आणि ते ज्ञानाच्या बदल्यात लोक त्यांना खूप सारे पैसे, दान, देणग्या देतात. मग शिष्य त्या गुरूंना म्हणतो की हे गुरुवर्य, म्हणजे गुरु त्या शिष्याला म्हणतात की आता इथलं काम दान ज्ञान देण्याचं काम आपलं इथलं संपलेलं आहे, आपण पुढे दुसऱ्या प्रवासाला, पुढच्या प्रवासाला जाऊया. मग पण शिष्य त्यांना म्हणतो की आपण या गावामध्ये थांबलोय, ज्ञान देतोय आणि आपल्याला खूप सारे देणग्या, पैसे पण मिळत आहेत, तर आपण इथेच थोडे दिवस थांबूया आणि अजून पैसे, दान गोळा करूया, पुढच्या कामासाठी आपल्याला ते उपयोगी येतील. मग गुरु थोडेसे हसतात आणि त्याला म्हणतात की आपण लोकांना त्याग धर्माचं पालन करा, त्याग त्यागाचा आदर करा असं सांगतोय आणि आपणच पैसे मिळवायचे हे योग्य नाहीये असे शिष्याला समजावून ते पुढच्या प्रवासासाठी निघतात. पुढे जात असताना त्यांना वाटेमध्ये नदी लागते आणि नदी पाहिल्यानंतर ते दोघे थांबतात. त्या नदीमध्ये जी नाव असते, नाव चालवणारा जो नावाडी असतो तो त्या दोघांना बघतो आणि म्हणतो की तुम्ही मला दोन रुपये द्या, मी तुम्हाला नदीच्या पलीकडे नेऊन सोडतो. मग गुरु विचार करतात का तर त्यांनी म्हणजे ते ज्यावेळेस प्रवासावरून निघालेले असतात त्यावेळेस शिष्याने त्या धनामधले काही थोडेसे पैसे त्याच्याकडे ठेवलेले असतात आणि हे गुरुला माहीत नसतं. पण आता गुरुने त्याच्याजवळ काहीच ठेवलेलं नसतं. ते जे काही पैसे मिळालेले आहेत ते त्यांनी गावातील लोकांसाठीच ते दान म्हणून ठेवलेले असतात, नंतर उपयोगी येतील म्हणून, आणि स्वतःजवळ काही सुद्धा ठेवलेलं नसतं. मग गुरु आता त्यांच्याकडे पैसे नाही त्यामुळे ते तिथेच थांबतात नदीच्या काठावरच. पण शिष्याकडे पैसे असतात, पण तो असा विचार करतो की मी जर माझ्याकडचे पैसे दिले तर गुरूंना कळेल की मी त्याच्यातले काहीतरी पैसे स्वतःकडे ठेवलेले आहेत, त्यामुळे तो काहीच बोलत नाही. मग असंच दिवसभर दिवस संपल्यानंतर रात्र होते आणि तिथल तिथील तेथे जे काही लोक असतात किंवा आजूबाजू बाजूची लोक असतात ती त्यांची अशी चर्चा असते की इथे रात्र रात्री खूप धोका असतो, अशी भीती निर्माण करतात की इथं थांबणं योग्य नाही आहे. मग गुरु आणि शिष्य यांचं बोलणं सुरू असताना शिष्य काय म्हणतो, त्याच्याकडचे जे दोन रुपये आहेत, काही बॅगेमध्ये पैसे, त्यातले दोन रुपये काढून तो नावाड्याला देतो आणि तो नावाडी ते पैसे घेऊन त्यांना नदीच्या पलीकडे सोडतो. पलीकडे गेल्यानंतर तो शिष्य गुरुला म्हणतो की तुम्ही म्हटलं होतं की पैसे साठवायचे नाही, त्याग करायचा, पण माझ्याकडे जे पैसे होतो त्यामुळेच आपण नदीच्या पलीकडे जाऊ शकलो. मग त्याचं हे बोलणं ऐकून गुरु त्याला म्हणतात, की तू म्हणतोय की आपण पैसे दिल्याने गेलो, पण जोपर्यंत ते पैसे तुझ्या बॅगेत होते तोपर्यंत आपण नदीच्या काठीच होतो आणि ज्यावेळेस तू पैसे ते त्या पैशाचा त्याग केला, ते नावाड्याला दिले, त्याबरोबर आपण नदीच्या पलीकडे गेलो. मग का तर आपण नदीच्या पलीकडे जाऊ शकलो आणि तुम्ही तर त्यागाची गोष्ट करताय असं तो शिष्य त्याला म्हटला. पण ते कसे गेले तर त्या पैशाचा त्याग गेल्या त्याग केल्यामुळेच ते नदीच्या किना पलीकडे जाऊ शकले. मग गुरु त्याला असं समजाव समजावतात की तुझ्या बॅगेमध्ये पैसे होते तोपर्यंत आपण नदीच्या अलीकडे होतो आणि पैशाचा त्याग केल्यानंतर पलीकडे गेलो. आणि ही गोष्ट सुद्धा आपल्या संसाराची अशीच आहे की किंवा विश्वाची आहे, जोपर्यंत आपण प्रत्येक गोष्ट आपल्याकडे ठेवणार आहे, त्यांचा संग्रह करणार आहे, तोपर्यंत आपण आपल्या संसारूपी नदीच्या काठावरच पूर्ण आयुष्य आपण आपलं निघून जाईल. पण आपण जर या सर्व गोष्टींचा त्याग केला तर आपण आपल्या मनामध्ये जे काही वाईट विचार आहेत, राग, लोभ आहे, या सर्व गोष्टींचा त्याग केला तर आपण जीवनामध्ये सुखी होणार आहे. शेवटी जाता जाता मी हे सांगते की त्याग धर्म म्हणजे नम नेमकं काय, तर आपल्यामध्ये असणं मनामध्ये असणारे वाईट विचार किंवा आपल्यामध्ये जे काही वाईट गुण आहेत, दोष आहेत, राग, लोभ, स्वार्थ या सगळ्यांचा त्याग करायचा आहे. आणि थोडक्यात त्याग हा मोहांचा त्याग करून सम्यक दर्शनाच्या जोडीने इतरांना मदतीसाठी दान करण्याच्या कृतीतून कृतीतून प्रकट होतो. आणि आपण सर्वांनी सुद्धा हा त्यागधर्म अवलंब करायचा आहे आपल्या जीवनामध्ये, तर आपण यशस्वी होऊ शकतो. धन्यवाद.